शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, धरती कंपनीचा नऊशे अडुसष्ट हे जे वाल आहेत तर या वालाच्या प्लॉटमध्ये आहोत. आणि आता तुम्ही बघत असाल हे जे शेंगा आहेत तर या अशा पद्धतीने या वालाच्या शेंगा आहेत. आणि हा जो प्लॉट आहे तर हा प्लॉट या शेतकऱ्यांनी अ, सप्टेंबर महिन्यामध्ये याची लागवड त्या ठिकाणी केली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केल्याच्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये त्यांना अ, उत्पादन त्यांचं सुरू झालं आहे. तर मित्रांनो, धरती कंपनीचा नऊशे अडुसष्ट हे जे वाल आहेत आता भरपूर काही शेतकरी हे आपण लागवड करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. याला दरसुद्धा अ, चांगला असतो आणि अ, मार्केटमध्ये याची चांगली डिमांड असते, चांगली मागणी असते. तर मित्रांनो, जर का अ, तुम्हाला आता ह्या वर्षाला अ, वालाची लागवड करायची असेल तर तुम्ही धरती कंपनीचं नऊशे अडुसष्ट हे बियाण्याची लागवड त्या ठिकाणी करू शकता. याला लागवड केल्याच्या नंतर आपल्याला एका महिन्यांना अ, त्या ठिकाणी असं स्ट्रक्चर, बांबूचं स्ट्रक्चर करावं लागतं. या अशा पद्धतीने तुम्ही बघत असाल तर या अशा पद्धतीनेचं स्ट्रक्चर करावं लागतं. त्याच्यानंतर लागवड केल्याच्यानंतर आपल्याला पाहिजे तसं म्हणजे खताचा खर्च काही जास्त लागत नाही. अ, तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा अठरा अठरा दहासुद्धा त्या ठिकाणी पेरणीच्या वेळेस खत टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला विद्राव्य खतं अ, घ्यावं लागतात. विद्राव्य खतामध्ये आपण अ, तेरा चाळीस तेरा घेऊ शकतो. त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड घेऊ शकतो. नंतर मॅक्रोन्यूट्रनसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपण लागवड केल्याच्या नंतर अ, साठ ते पासष्टाव्या दिवशी याचा तोडा त्या ठिकाणी सुरू होतो. आणि तोडा सुरू झाल्याच्या नंतर अ, खाली बुडा बसून या अशा पद्धतीने अ, बुडा बसून तो वर शेंड्या लोक ह्या शेंगा त्या ठिकाणी लागत असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अ, धरती कंपनीचा नऊशे अडुसष्ट बियाणाची आपण या वालाबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती बघितली. तुम्हाला याच्यामध्ये जर का अजून अ, काही विशेष माहिती लागत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की आता हा जानेवारी महिना चालू आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही या प्लॉटची अशी कंडिशन आहेत. अ, बियाणं वगैरे जर का लागत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही टाईप करू शकता. बियाणंसुद्धा त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि ह्या वर्षाला भरपूर काही शेतकऱ्यांनी धरती कंपनीचा जो नऊशे अडुसष्ट अ, वाला आहेत तर या वालाच्या माध्यमातून चांगलं उत्पादन त्यांनी काढलेलं आहे. तर अ, मित्रांनो, या अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल, बघा या शेंगा, या अशा पद्धतीने शेंगा आहे. बघा, खालून खालून बुडा बसून तर वर डायरेक्ट शेंड्या लोक याला शेंगा शेंगा लागत असतात. त्याचा अ, सहावा तोडा आता चालू आहे सध्या. ही सहावा तोडा आहेत. पाच तोडी शेतकऱ्यांनी तोडलेली आहेत. तर अ, अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.